श्री स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या बहिणींनो, जुलै महिन्याचा जो काही हप्ता होता, जो काही बाकी आहे, त्याचा एक जी आर इथं प्रसिद्ध झालेला आहे. तर आपण सर्वप्रथम वेळ न वाया घालवता जी आर बघूया. इथं बघू शकता जी आरला तुम्ही मु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. दिनांक जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर इथं प्रसिद्ध झाला आहे. तर आपण इथं प्रस्तावना बघूया. राज्यातील महिला आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घसरपोट, परिपक्वता आणि निर्धार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतराद्वारे डी बी टी दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम देण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची मागणी अंतर्गत सहाय्यक अनुदान वेतन उद्दिष्टाखाली करण्यात आलेली आहे. अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतक्या अर्थसंकलन तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतकी निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खाते थेट लाभ हस्तांतराद्वारे डी बी टी अदा करण्याचा अनुशासनाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय इथं दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी सहाय्यक अनुदान वेतन उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकांसाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतकी अर्थसंकलित तरतूद करण्यात आली आहे. सदर आर्थिक संकलन तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हिच्या सलग साठ लाख जे काही हे होते पात्र होते त्यांना इथं वगळण्यात आलेले आहे. त्यांची ती सध्या निधी होल्ड करण्यात आलेला आहे. आणि जून जून महिन्याचा जो काही हप्ता आलेला होता, ज्या ज्या महिलांना जो काही हप्ता आला असेल त्या महिलांना जुलै महिन्याचा हप्ता पण इथं मिळणार आहे याची खात्री आहे. पण ज्या काही साठ हजार साठ लाख महिलांना जो काही हप्ता त्यांचा रोखला आहे, ज्यांचे काही कागदपत्रे वगैरे डुप्लिकेट आहे, त्यांचा हप्ता त्यांना मिळतो नाही मिळत त्याबाबत आपण बघू शकतो. बघण्यात एक हे होईल. पण ज्यांना जून महिन्याचा हप्ता मिळाला त्यांना जुलै महिन्याचा हप्ता इथं शंभर टक्के मिळणार आहे, असा हा जी आर आहे.